फळ्यावरती एक मी संख्या लिहितोय, फळ्यावर लिहिले, कोण वाचून दाखवेल हे? संध्या वाचून दाखव.
36.
36 ही संख्या फळ्यावर लिहिलेली आहे. आता ही संख्या पाहून तुम्हाला काय काय वाटतं किंवा तुमच्या डोक्यात काय काय येतं हे तुम्ही मला 2 ते 3 मिनिटात पटकन सादर करून दाखवायचं आहे. 36 ही संख्या पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं? चला, तुमचा वेळ सुरू झालाय. 3च मिनिटाचा वेळ आहे. 3 मिनिटांचा वेळ संपलेला आहे. या ओळीत कुणी कुणी काय केलंय? चला पुढे या पटकन. या ओळीत कुणी केलंय? चला या पटकन पुढे वही घेऊन तुमची. हा सार्थक, तू काय केलंय सांग मला.
12 गुणिले 3 27 36 होते.
12 गुणिले 3 म्हणजे 12 त्रिक 36 होते. शाबास. गुणाकाराचं एक उदाहरण तयार केले यानं. तू काय केले सांग मला.
36चा पाव भाग 9 आहे.
36चा पाव भाग अपूर्णांकात गेली बघा ही. 36चा पाव भाग काढलाय तिनं. किती आहे पाव भाग? किती आहे?
9.
9 आहे 36चा पाव भाग. तू काय केले सांग.
30 आणि 6ची बेरीज केल्यावर 36 उत्तर येते.
यानं काय केलंय बघा, बेरीज केली. 30 आणि 6 मिळून काय होतंय? 36 होतंय.
36.
शाबास बेटा. हा, तू काय केलं काजल?
36चा पाऊण भाग 27 आहे.
36चा पाऊण भाग परत ही अपूर्णांकाकडे गेली. म्हणजे एका संख्येवरनं कोण बेरीज करतंय, कोण गुणाकार करतंय, कोण अपूर्णांक शोधतंय. पाऊण भाग काढलाय, शाबास, 27 आहे. तू काय केलंय सांग.
36 म्हणजे 3 डझन आहे.
अरे वा, हिनं तर किती छान उत्तर काढलं बघा. 36 म्हणजे डझनाकडे गेली. 36 म्हणजेच किती वस्तू आहेत त्या? 3 डझन. शाबास बेटा. हा, तू काय केलं सांग.
4च्या पाड्यात 9 नंबरला 36 आहे.
ह्या हिनं 36 कुठल्या पाड्यात आहे शोधलंय? 4च्या पाड्यात 9 नंबरला 36 आहे. शाबास बाळा. चला पाठीमागच्या रांगेत कुणी कुणी काय केलंय या पुढं पुढे या. चला पटकन या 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 पुढे या, सगळ्याच पुढे या, सगळेजण पुढे या. हा श्रुती, तू काय केले सांग.
40 मधून 4 वजा केले की उत्तर 36 येते.
वजाबाकी केली बघा तिनं. 40 मधनं 4 वजा केलं, 36 आलं. शाबास बेटा. हा, तू काय केलं सोनन?
36 ही समसंख्या आहे.
36 ही समसंख्या आहे. त्यानं सम विषम संख्या आहे का शोधली आहे. 36 ही समसंख्या आहे. शाबास बाळा. बस. तू काय केलंय?
36 चे विभाजक
थांबा, थांब थांब. 36 चे काय केले? तो विभाजक काढले. सांग बरं कोण कोणते आहेत?
1 2 3 4 6 9 12 18 36.
36 चे विभाजक काढलेत त्यानं. खूप छान बाळा, खूप छान. तू काय केलं सांग.
36 ही एक वर्ग संख्या आहे.
36 ही संख्या वर्ग संख्या आहे असं हिचं म्हणणं आहे. कोणाचा वर्ग आहे ती?
6चा.
शाबास बेटा. 6चा वर्ग काय आहे? 36. तू काय केलंय?
18 दोन्ही 36 होते.
म्हणजे 18च्या पाड्यात 36 आहे. 18 दोन्ही 36 होते. हा, तू काय केलंय बघू?
9चा आणि 4चा गुणाकार 36 येतो.
म्हणजे 9च्या पाड्यात देखील आणि 4च्या पाड्यात देखील काय आहे? 36 आहे. शाबास. हा,
36चा अर्धा भाग 18 आहे.
ह्यानं पण अपूर्णांक केला बघा, 36चा अर्धा केलाय बघा. म्हणजे काही विद्यार्थ्यांनी पाव भाग काढला, काही विद्यार्थ्यांनी पाऊण भाग काढला, काहींनी अर्धा भाग काढला. शाबास, बस. एकच संख्या फळ्यावर लिहिलेली आहे 36, पण ह्या 36 संख्येला पाहून ह्या विद्यार्थ्यांनी जशी वेगवेगळी उत्तरं दिली, बुद्धीला ताण देऊन नवीन नवीन क्लुप्त्या तयार करून वेगवेगळी उदाहरणं तयार केली, यामुळं काय होतंय की विद्यार्थ्यांमध्ये स्वनिर्मितीचा आनंद त्यांना मिळतोय आणि स्वतः आपण काहीतरी त्या संख्येविषयी उदाहरण तयार केलंय, याच्यातून ते विद्यार्थी आणखी काहीतरी नवीन शिकत राहतात. असं 1 ते 100 मधले अंक फळ्यावर लिहिले की माझे विद्यार्थी वेगवेगळी उदाहरणं तयार करतात. धन्यवाद.